महापालिका निवडणुकीचा मार्ग मोकळा. कोरोना काळापासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींना लवकरच मुहूर्त लागणार आहे. सुप्रीम कोर्टाने निवडणूक आयोगाला येत्या 4 महिन्यांमध्ये रखडलेल्या निवडणुका घेण्याचे निर्देश दिले आहेत. तसेच 4 आठवड्यांमध्ये निवडणुकीबाबत अधिसूचनाही काढण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. त्यामुळे 4 महिन्यात निवडणुका घेण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे 2022 मधील ओबीसी राजकीय आरक्षणासह या निवडणुका पार पडणार आहेत. सध्या विविध स्थानिक स्वराज्य संस्थांवर प्रशासकीय कारभार सुरू आहे. 3 वर्षे महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रशासक राज पाहिल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने पुन्हा 2022च्या आधी ज्या पद्धतीने निवडणुका घेतल्या जात होत्या त्याच पद्धतीने म्हणजे ओबीसीच्या 27% आरक्षणासह निवडणुका घेण्याचे आदेश दिले आहेत. यामुळे आता राज्यातील 34 जिल्हा परिषदा, 29 महापालिका, 22 नगरपालिका, 41 नगरपरिषदा आणि 289 पंचायत समितींच्या रखडलेल्या निवडणुका होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे.